मंडळी, राज्यातील सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं होतं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे विधानसभेत अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार या वर्षीच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून म्हणजे 24 डिसेंबर 2024 पासून सुरू करण्यात आली आहे. मंडळी, या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया की लाडक्या बहिणींना 1500 रुपये हप्ता मिळणार आहे की 2100 रुपये हप्ता मिळणार आहे. नमस्कार मंडळी, मी निलेश, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, डिसेंबरच्या हप्त्यासाठी राज्य सरकारने सुमारे 3500 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद ही करण्यात आलेली आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 5 हप्त्याची रक्कम पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात थेट जमा करण्यात आली होती. तसेच जुलै ते नोव्हेंबरपर्यंत 1500 रुपयेप्रमाणे 7500 रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले होतं. परंतु आज दिनांक 24 डिसेंबर 2024 पासून डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे आणि महिन्याच्या अखेरीपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मंडळी, आता आपण बघूया किती महिलांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता 2 टप्प्यामध्ये दिला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 2 कोटी 35 लाख महिलांना 1500 रुपये प्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे आणि विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी अखेरच्या टप्प्यामध्ये महिला व बालकल्याण विभागाकडे सुमारे 25 लाख महिलांचे अर्ज आले होते. त्या अर्जाची स्क्रुटनी राहिली असल्याने तो पूर्ण करून उर्वरित महिलांना देखील डिसेंबरचा हप्ता दुसऱ्या टप्प्यामध्ये दिला जाणार आहे. मंडळी, आता आपण बघूया लाडक्या बहिणींना 1500 रुपये हप्ता मिळणार आहे की 2100 रुपये. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर महायुती सरकारने मोठी घोषणा केली होती. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात महायुतीकडून लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार 2100 रुपये कधीपासून मिळणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र डिसेंबरचा हप्ता हा 1500 रुपयाप्रमाणेच मिळणार आहे.
दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर महिलांना 2100 रुपयाचा हप्ता मिळू शकेल अशी स्थिती आहे. तर मंडळी, ही होती सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी. बातमी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.